एक मातीने भरलेला हायवा संदीप शेटे यांच्या बाबळीला ठोकला आणि ठोकल्याच्या नंतर जी इथं मोदाड वस्तीसाठी लाईन होती, ती लाईटीची लाईन होती, त्याच्यामध्ये 3 खांबळे पडले आणि शेतकऱ्यांचा बऱ्यापैकी इथं पिण्याच्या पाण्याचा प्रश्न 2 दिवसापूर्वी उद्भवला होता. आणि ते काम एक फोन करता आणि फोन केल्याच्या नंतर त्यांनी काही तासामध्ये आपल्याला लाईट चालू करून दिली. त्यांचं सर्वप्रथम सितेवाडी ग्रामस्थांच्या वतीने मी त्यांचं हार्दिक अभिनंदन करतो आणि त्यांचं सहकार्य इथून पुढे असं आम्हाला राहील अशी या ठिकाणी अपेक्षा करतो आणि या ठिकाणी थांबतो.
शिवजयंती असताना तुम्ही या ठिकाणी हे जे काय लाईटचं काम केलं आहे, काय सांगा याच्याबद्दल तुम्ही?
आम्हाला सध्या लाईटीची म्हणजे लोकांना गरज लाईटीची असते ना, पहिली लाईट महत्त्वाची, नंतर मग आपलं बाकीच्या कामांची.
तर अशा आज या ठिकाणी इलेक्ट्रिशियन विभागाचे सर्व कर्मचारी वर्ग आणि आमचा शेतकरी वर्ग या ठिकाणी अशा दृष्टिकोनातून जमलेला आहे की बाबा काल 11 वाजता जे झालेली लाईटीचे जे काही खांबळे पडले होते ते त्यांनी 24 तासाच्या आत उभे करून दिले. आता आमच्या शेतकऱ्यांची काकडीची लागवड आहे, कोणाच्या कांद्याच्या भरण्या आहे, कोणाच्या कलिंगडे, ह्या शेतकऱ्यांची जी नुकसान होणार आहे ती त्यांनी विचारात घेता 24 तासाच्या आत लाईट चालू करून दिली. त्याच्याबद्दल त्यांचं सर्व सितेवाडी ग्रामस्थांच्या वतीनं, मोदाड वस्तीच्या वतीनं, आमच्या अंबिकानगर अंबिका माता मित्रमंडळाच्या वतीनं त्यांचं सर्वांचं सरचे स्वागत आणि माझ्या गावाच्या वतीनं त्यांचं मी आभार मानतो.
वाढवायचे.
आपण काय बोलू?